हॅलो फ्रेंड्स, जेव्हा मी बाजारातून फणस आणला तेव्हा खूप छान असा हिरवागार होता. तर असा हिरवागार फणस हा भाजी करण्यासाठी अतिशय उत्तम असतो. जर तुम्हाला गरे खायचे असेल तर मात्र पिकलेलाच फणस घ्यावा लागेल. हा फणस मी 3 ते 4 दिवस पेपरामध्ये गुंडाळून ठेवल्यामुळे हा खूप छान पिकून गेलेला आहे, असा काळपट झालेला आहे, परंतु हा खूप छान पिकलेला आहे. याची पिकल्याची निशाणी म्हणजे हा खूप असा हाताला नरम लागतो. बघा वरची त्याची जी हे असतं ना साल, ते खूप नरम होऊन जातं. त्यावेळेस आपण हा फणस कापायला घ्यायचा असतो. तर त्याआधी आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे खोबऱ्याचं. फणस कापताना फणस हे चिकट असतं आतमधून, तो चीक आपल्या हाताला लागू नये आणि तो हात आपल्या हाताचा लवकर निघत नसल्यामुळेच प्रथम तेल लावून घ्यायचं, त्यामुळे आपल्या हाताला तो चीक लागत नाही. त्यामुळे प्रथम आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकतात. आता आपण सुरीला देखील तेल लावून घेतलेलं आहे. आता बघा हा फणस थोडासा छोटासा असल्यामुळे काय झालं की हा 3 भागांमध्ये आपण कापू शकत नाही. जर हा मोठा फणस असताना आपण 3 भागांमध्ये याला कापू शकलो असतो. आता हा लहानसा फणस असल्यामुळे याला मधोमध मी याला काप दिलेला आहे. आता याला काप दिल्यानंतर आपण याला दोन बाजूंनी छानपैकी ओढून असं फोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये हा फणस कसा आहे. तर फणसाच्या आतमध्ये असा एक पाव असतो बघा, तो पाव प्रथम आपण काढला ना की त्यानंतर फणसाचे गरे आहेत ते अगदी अलगद निघतात. त्यामुळे मधला पोर्शन काढणं खूप जरुरी आहे. त्यासाठी आपण पुन्हा याला काप दिलेला आहे आणि काप दिल्यानंतर ते पाव काढण्यासाठी खूप सोपं गेलेलं आहे. फणस फोडणे किंवा फणस कापणे अतिशय कठीण काम असल्यामुळे, म्हणजे मला तरी कठीणच काम वाटतं हे, कारण की याला धारदार चाकू पाहिजे, धारदार सुरी पाहिजे, तरच हे खूप छान कापलं जातं. आता जो मधला भाग आहे तो मी आता काढून टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता हे जो फणस आहे तो छानपैकी कमळासारखा फुललेला आहे. असं छानपैकी त्याला फोल्ड करून घ्यायचं मागच्या बाजूने, तेव्हाच ते गरे छानपैकी वरती येतात आणि ते गरे आपण अलगद काढू शकतो. फ्रेंड्स, या फणसाचे गरे खूपच छोटे छोटे निघालेले आहेत. जर तुम्हाला फणस माहिती असेल ना कोणता आहे तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे मी हे जे काही सर्व गरे हे काढून घेतलेले आहे. जो दुसरा भाग होता फणसाचा तो सुद्धा मी याचा फोल्ड करून घेतला, त्याच्यामधला जो पावाचा भाग आहे तो सुद्धा काढलेला आहे आणि त्यामधून अलगद असे मी हे फणसाचे गरे काढून घेतलेले आहेत. फणसाचे गरे मस्तपैकी पिवळे धम्मक आहेत, चवीला सुद्धा गोडसर आहेत, खूप छान चव लागत आहे, कारण की हे मध्यम पिकलेले असल्यामुळे खूप छान लागतात. जेव्हा जास्त पिकतात तेव्हा ते चिकट होत जातात, मग ते अजिबात खाण्यासारखे वाटत नाही. म्हणजे मला ते चिकट गरे अजिबात आवडत नाही, मला असेच गरे खायला मजा वाटते. तुम्हाला कोणते गरे आवडतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फणस चिरण्याचा हा माझा पहिलाच अनुभव होता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.